तपासमध्ये आतापर्यंत आम्ही तीन आरोपी अटक केलेला आहे एक आरोपीला अँटिसिपेटरी बिल भेटली होती त्याला अपोज करून आम्ही कोर्टाकडून त्याची पण पोलीस कस्टडी घेतलेली आहे दोन आरोपीची आमच्याकडे पोलीस कस्टडी एक ऑगस्टपर्यंत आहे आणि एकूण तीन आरोपी सध्या निष्पन्न झालेले आहेत त्यांना आम्ही अटक केलेलं आहे आणि सध्या तपास चालू आहे आणखीन कोण कोण लोकांचा सहभाग होता ते तपासाचा भाग आहे हा जो प्रकरण आहे त्यामध्ये आतापर्यंत आम्हाला तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यापैकी दोन आरोपी आमची कस्टडीमध्ये आहे एक आरोपी ती तिन्ही आरोपीला आम्ही अटक केले होते एक आरोपीला सुरुवातीला भेटली होती सुद्धा आम्ही रिक्वेस्ट करून ती रद्द केलेली आहे आणि सध्या दोन आरोपी आमचे एक ऑगस्टपर्यंत कस्टडीमध्ये आहे जे जे लोकांनी हा कृत्य केलं होता सगळे लोक आमचे ताब्यामध्ये आहे कस्टडीमध्ये आहे आणखी आरोपी चान्सेसच्या आता तपासावर आहे तपास जसं जसं निष्पन्न झाला तर आम्ही तुम्हाला नंतरची इन्फॉर्मेशन देऊ मुलीनी मुलीला आम्ही प्रोटेक्शन दिलेलं आहे बाकी इतर तपास चालू आहे मुलीची जशी मागणी असेल तर आम्ही त्याला आम्ही मदत सहकार्य करू नेमकं म्हणजे चौदा तारखेला माझ्या नवरं घराबाहेर पडला होता त्याच्यानंतर अचानकच माहिती झालं की कोणी को त्याला चाकून मारलंय वगैरे ते माहिती झाल्याच्या नंतर आम्ही सगळे झाडा खाली गेलो बघायला की काय झालं काय नाही चौकापर्यंत गेलो तर मला पुढं कोणी जाऊ दिलं नाही पुढं कोणी जाऊ नाही माझ्या नवऱ्यावर रिक्षामध्ये टाकलं आणि डायरेक्ट घाटीमध्ये निघलो त्याच्यामुळं आम्ही मागून घाटीमध्ये घाटीत जायसाठी आम्ही निघलो आणि घाटीत गेलो मग नंतर कळालं की त्यांच्यावर चाकून वार वगैरे झालेले आणि कोणी मारले म्हणून असं त्यांनी सांगितलं की त्याच्यावर वार केले म्हणून माझी हीच मागणी की माझ्या नवऱ्याला न्याय मिळावं त्यांना फाशीची सजा भेटावी हीच मागणी केलं काय केलं माहिती हो सांगितलं होतं माझ्या नवऱ्याने की आपर्तिशाही चाकू मारला त्यांना एक बार गीताराम कीर्तीशाही पण होते त्याच्यामध्ये मागणी काय माझी मानणी हेच आहे की त्यांना फाशीची शिक्षण माझं नाव विद्या सावंत